दोन वाजलेत आणि आमची अजून डोळे एकदम या झाले आमचं काळं काळं का ते ना एनर्जी पूर्ण डाऊन झालेली आहे आमची. सकाळची उठल्यापासून आमचं काम चालू आहे, काही संपत नाही. आणि केस वगैरे पूर्ण ओले केस होते त्यानंतर तसंच गुंडाळले का किचनमध्ये ना केस सुट्टा असले ना केस पडताना एवढा राग येतो ना आमच्या माणसाला, बाबा आणि ते ते एवढं काही पण बोलताना केस दिसल्यावर. तर इकडे डाळ उकडत टाकले मी वरणाची आणि इकडं आपला पिठ्ठा निवडून आले. मस्त पिठ्ठा निवडायला दिलता आम्ही तिकडं त्या ताईसांच्या इकडं, का आम्हाला एवढी गडबड होती ना, त्यांना सांगितलं आम्हाला बिड्डा एक निवडून द्या बस. बिड्डा निवडून दिला आणि आईच्या पातोड्या पण मस्तपैकी लोंढ झालेले आहेत ना. त्याच्या खाली काय आहे, खाली काय ना रिकामा टोप आहे. तर इकडे आईने भाताला पण पाणी ठेवले, तर एवढं लवकर नाही घालू, सावकाश घालू, पण डाळ वगैरे चूल पेटले ना तर मस्तपैकी शिजून जाईल म्हणून तर तिला शिजते. आणि इकडं आईने पीठ मळून ठेवले. अजून काय पुऱ्या बनवायच्या आहेत ते बघा पुऱ्यांसाठी, आणि चिचा बोरा काय पण बनवायचं आहे पिठाचा आणि तलाचं आहे तुपामध्ये त्याच्यासाठी. मी आता खोबरा कापायला ना अंग टाकला तर काही झोपलो नाहीच, आता फ्रेश वगैरे झालो आहे. आणि केस आहेत ना ओले ओले आहेत ना, तर त्यांना पण थोडा वेळ जरा सुकू दे बरं. आणि प्रियांशी पाहुणे आले ना आमचे, कोण कोण आले ते बघा. प्रियांश किती पाहुणे आले ना घरात? हा त्या पाहुणे आल्या आणि त्यांना कपामध्ये त्यांनी पाणी दिले, त्या कपात एक त्या कपात ना, बाकीची त्यांनी ना ओट्यावर पण एवढी भांडी काढल्या ना, मग सगळी बाहेर नेऊन ठेवली ती. ती सगळ्यांना पाणी भरलं तर एक एक त्याच्यात चम्मच टाकून नेलता. पाहुणे आले तिने पाणी पियाला इकडं. हाय हाय, अरे वा अरे वा, श्री स्वामी समर्थ बोल, बाप्पा मोरया बाप्पा मोरया. हा प्रियांश आज फुल मूड मध्ये आहे. प्रियांश हाय पण बोलताना काय नाही सांगायचे आम्ही, त्याला माहिती मम्मी सांगला. बिड्ड्यात आहे ना खोबरा टाकला, मीठ पण टाकला, टोमॅटो पण टाकले आणि मस्तपैकी बिड्डा पण आपला झाले. इकडं बघा एकदम भारी झाले, कलर तर एकदम भारी आले. आणि आता झाकण ठेवू. इकडं बघा एक नंबर बिड्डा झाले. आणि आपली डेकना पण नव्हती, इकडून तिकडून आणल्या. इकडं चिचा बोरा दिवे सगळं बनवायला घेतले आणि पुऱ्या बनवायची न्यायच्या, सगळा थोडा थोडा देवाजवळ ठेवायला, पिटोली आईजवळ. आपल्या भाज्या शिजतात तेवढ्या. आणि इकडे घेतल्या खीर बनवायला, खीर बनवायला टाकल्या ना यांना पण भाजते. दूध काही अजून आला नाही, दूध साडेचारला भेटणार आहे, पाचला साडेचार पाच वाजता काय बोलवली त्यावेळी, तर तेव्हा दूध येईल. तोपर्यंत आता फोडणीला फोडणी घालून घेते तुपाची मस्तपैकी, तुम्हाला दाखवते आता. काजू वगैरे भाजून झालेत, तळून झालेत मस्तपैकी. तुपामध्ये तळले आणि त्यांना तुकडे तुकडे करीन आता थोड्या वेळात, जरा वेळ गार होऊ दे त्यांना. आणि इकडं लगेच आपली शपूच बाजू शेव अर्धी काढली का ते एवढं आहे ना दूध भरपूर लागेल आणि भरपूर होईल याच्यात का तर बिर्याणीचं तांदूळ आहेत ना ते पण मस्तपैकी शिजले ते बघा. मग ते पण टाकायचे आहेत, म्हणजे दूध आका टोप भरून जाईल, तेवढा काही आपल्याकडे दूध नाही आहे. तर आपला आहे ना दूध नाही आहे ना, तर त्याच्यामुळे बाई एवढी पंचायत होतं ना.
एकदम
जेव्हा आपला दूध होता ना घरातला तेव्हा मी काय करायचो, दोन दिवसाचा साजवायचो आणि खीर बनवायचो, नेहमी खीर बनवायचो, सतत चालूच होती माझी, म्हणजे असायची.
दोन तीन दिवसांनी
दोन एक हप्ता झाला जास्तीत जास्त का माझी खीर, शेवची खीर जाते. आम्हाला सर्वांना आवडते, राधिकाला, आईला, तर आम्ही नेहमी बनवत आहोत. तर दूध मस्त नाही ना, दूध आता दूध असं का तूप घरचं असतं, खाली काय आपले शेव शेव पण आपल्या घरात सामानानं असतेच नेहमी, तर त्याच्यामुळे आहे ना मी नेहमी बनवायचो. पण आता काही बनवतच नाही. आता दुधाची पंचायत आहे, तर मोजक्या दुधान मला खीर जमत नाही बनवायला, मला लागतं भरपूर दूध. तर आता अवघी दोन लिटर दूध सांगितले भेटणार आहे, गेल्यान ते हाणायला नाही. राधिकाला सांगितलं आता झाडावली वांगी आण, कापून आण, तोडून नको आणू, का ते झाडच उपटील. पण हिने काय बियाला वांगाना बियाला ठेवला होता, म्हणजे तो राहिलता किती दिवस, पण तिने तो पण आणला काढून. आणि हे दोन भाजीसाठी वांगा बटाटा भाजी त्यांना बनवायची आहे ना त्याच्यामुळे.
तुपाचा पाणी
आणि तूप आहे ना, तूप राधिकाने आहे ना जास्ती टाकला तर ना, म्हणजे मी सांगितलं तर टाक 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 जास्ती, तर तो झाला जास्ती.
मला मम्मीने आणला.
मी गरम गरम आहे ना तो गरमच काढला आणि बडणी आहे ना एक साईडला पूर्ण उदली, अर्धी क्रॉस झाली इकडं बघा दिसतं, म्हणजे ते गरम गरमच काढला त्याच्यानं उदली ती अर्धी झाली. साईडला पाणी तर गरम होतंच भाजीला. आपल्या इकडं पुड्या पण झाल्यात, तलून पण झाल्या, लाटून पण झाल्या इकडं. बाकीचं आता लास्ट काम राहिले, आपला भात घालायचा आहे खाली. आणि इकडं आवाज येत असेल तुम्हाला बेंडांचा, बेंडांचा आवाज येत असेल तर तुम्हाला वाटलं काही गणपती आल्यात, नाही पिटवली कोणाची तरी नवसाची आहे. तर झाली आहे खीर पण, खीर झाली का लगेच भात पण ठेवायचा आहे चुलीवरती, मी भात घालू. वरण तर झाले आपल्या तिकडं. आपल्या इकडं उपवास असलं ना, म्हणजे श्रावण महिन्याचा उपवास चालू झाला ना एकदा का गावात आपले एक एक दिवसही कोरोना नसतं रोजचं, आपले गावात कीर्तन भजन चालूच असतं. तर चांगली गोष्ट आहे आणि नेहमी तर असतं कदम मालकरी माणसं जास्त आहेत आपल्या गावात. आणि इकडे आहेत ना आपली भांडी वगैरे घासायला घेतल्यात भरपूर, इकडे बघा किती पडलेत भांडी, जाम पडले ना भांडी, तर त्यांना पण घासू सगळ्यांना.
इकडं पसारा पण पडले भरपूर, तो पण काढू. वरणाला पण उकोला आले. बाळाला माझ्या पुरी ने पुरी नेली त्यांनी दुसरी. प्रियांशने दोन पुऱ्या खालत्या, आता एक तिसरी पण नेली. मगाशीपासून ना काहीच खाईत नव्हता तो. आता त्याला समजला ना मी कुठे ठेवल्या ना पुऱ्या, तर तो घेऊन गेला. त्याला आवडली ना एकदा वस्तू मग खात. करंजी त्याला लय आवडतं, पण त्याने या वेळेला आहे ना करंजी वगैरे काही खाल्ल्या नाही. त्याचा मनच नाही होत काही खायला. त्याला बरं नाही कारण ना, त्याच्यामुळे तो काही खाईतच नाही. आता त्यांनी दोन पुऱ्या खाल्ल्या, आता दुसरी नेली खाऊ दे. त्यांच्यासाठी वेगळ्या लाटल्या आणि देवाला दाखवासाठी वेगळ्या बनवल्या ना आम्ही. तर आता भांडी घासते, त्यात आधी साखर टाकू आधी खिरामध्ये. आता आलो बाहेर, आपल्या जिथं बैल धावतात ना तिथं आल्यावर डस्टर पक्षाला इथंच धावतात. त्यांची जागा आहे उन्हाळ्याची, आता पावसाळ्यात सदर नाही धावण्यात आपल्या जागाच आहे. आणि आल्या इथं वडाची झाडा काढा या करायला, झाडं नाही पानं काढायला आल्यावर झाड वड आणि पिंपल एकच झाले इकडं आपला. आणि कार्तिकीला पाठवली ती तिचा काही हातच नाही लोपला ह्याच्यावर. आता मी काढते, आपल्याला मांडायला पाहिजेत ना, चांगली चांगली न्यायची आहेत. काहीतरी नेलेत बरेच जण काढून इथून, तर आपण पण काढू. इकडं वडाची फांद्या आहेत ना लय मोठ्या मोठ्या वर गेल्यात ना. आणि तशी नांदा काहीच नाही झाला, लावला पण नाही काही आम्ही, इथं काही झाला पण नाही. इथं पानं आहेत दोन तीन, ते काय आईला दिसला नाही. इथं किती खतार आहे बा, इथं खताराच जाम असतं. तर आता आपलं अंगण आहे ना मस्तपैकी कोबा केले ना, मस्तपैकी छान छान झाले ना. इकडं आपलं डस्टर पक्ष्या पक्षाचंच नाव आहे, तर पक्ष नाही डस्टर आहे. आणि इथं कोबा वगैरे केले ना तर मस्त दिसतं. कार्तिकी चढले वरती आणि कार्तिकी झाले. आपल्या इकडं सोपं आहेत ना, इकडं करून घेतलं मुली लावून घेतल्या सगळं. आणि प्रियांशा काय चालू आहे तिकडं, कालोख कालोख झाला. आता किती वाजले, साडेसहा वाजले. तर आता इथं पिटोली मांडू आपण मामाकडं. आधी का जायचं आहे का नाही मामाकडं? हा, त्याच्यामुळे ती आहे ना एकदम सगळा साफसफाई चालू आहे तिची. तर आता आपली पण कामं आवरू पटापटा. आणि भांडी घासायची आहे भरपूर, आणि पानानं धुवू. बाबा चालले ना तर बाबा खांद्या पण पाहिजे, तेव्हा दोन खांद्या पाहिजे. आता खांद्या काही मला ना जमणार काढायला, बाबा उंच आहेत, बाबा काढते. बाबांना सांगितलं खांद्या आणा तुम्ही. आणि पानं धुवून ठेवल्या चांगली चांगली यातली सात पानं पाहिजेत घेतील बाबाचा. तर चला आता आपण भांड्यांचा पसार आहे ना तो आवरूया एकदासा. हे बघा आपला भात पण घातले, तवा झाकण देऊया. याच्यावर काही मोठा आहे जास्ती, दुसरा आणू.
पिटोली मांडाची तयारी चालू आहे बाहेर, चिपकोदान तिकडे शिन कागद वगैरे. तर आता काही काढत नाही चुन्यामध्ये. आमच्याकडे पहिले ना चुन्यामध्ये काढायचे ना, एवढे भारी ना, जाम भारी काढायचे. आमची काकी तिथली बाजूची दुपारची बसायची, सकाळपासनं बसायची आणि एकदम मस्त सगळ्या एवढं छान वाटायची ना. तेव्हा तर मोबाईल नव्हतंच, मोबाईल असतं ना एक ती आठवण असते आज. तर एवढं भारी वाटायचं ना त्यांच्या भीतीवरती. आम्ही गेलो का खेळायला त्यांच्या भीतीवर बघतच राहायचो. म्हणजे ती वर्षभर राहायची ना मस्तपैकी सगळं सगळं जेवढं काय असतं ना पिटोलीचा तेवढा असायचा, लय भारी वाटायचं. सगळी तिकडं तसेच काढायचे. आता काय ना, आता आणतात कागद करता, आता कोणाला होत पण नाही, कागद चिपकवताना मोकळे होतात. आता आमची म्हणजे काकी आहे ना पोसरीची, त्यांची तशी बाजूला असते आणि दुसरी एक बाजूला असते, दोन असतात समोरासमोर. आणि त्याच्यानंतर दुसरी एक असते दोन घरा टाकून, म्हणजे तीन पिटोले असतात आमच्या तिथशी आमच्या कुटुंबामध्ये. आणि ते त्यांची सगळी म्हणजे दुपार सकाळशी बी लागतात, एवढी भारी वाटते ना चुन्यामध्ये काढलेली, सगळं जितकं जिथच्या तिथं सर्व काढतात. तर आता सर्वजण कागदच लावतात, कोणाला एवढा वेळ पण नसतो. तर आता आजच्या जेवणात काय काय बनवले ना ते तुम्हाला मी दाखवते, तर चला बघूया आपण आजच्या जेवणात काय काय येते तुम्हाला दाखवते. चला चला बघूया आज पिटोली स्पेशल जेवण काय काय येते. तर इकडं सुरुवात करूया आपण वरण भाताशी, वरणशी. वरण आहे आपला, आणि इकडं आहे भात, आणि इकडे तुम्ही बघितलेत पातोळ्या पण बनवल्यात, दोन लोंढे क काढलेत. आणि इकडं कार्तिकींच्या पप्पाला बिड्ड्याची भाजी ना आवडत ना, तर त्यांच्यासाठी मला दाखव, तर त्यांच्यासाठी वांगा बटाटा बनवले इकडं मस्तपैकी चमचमीत. आणि इकडं पापड तळल्यात, इकडं पापड आणि दोन या तळल्यात पापडांचं, हा एक पिशवी ही एक. आणि तिकडं बघू चला अजून बाकीचं काय काय ते तुम्हाला दाखवते. इकडं आहेत आपल्या पुऱ्या आणि इकडं हार वगैरे आणून ठेवल्या, पाच पाला आणल्या. आणि इकडं भाकरी आहेत आपल्या गावात मशीन आहे ना, आपल्या मशीनची भाकर, या मशीनच्या भाकरी आणल्या. आता आज आम्ही धुतल्या नाही भाकरी, तेवढा वेळ नव्हता ना. आता जाऊया आपण चुलीवरती काय काय बनवते ते तुम्हाला. चुलीवरती आपण काय काय ठेवले, चुलीवरतीच बनवले आज, पोतवर तळल्या सगळं याच्यावर बनवलं. आणि इकडे काय आहे तुम्हाला दाखवते. इकडे आहे आपली मस्तपैकी दुधाची खीर, खीर. तर आता दूध कमी आहे तर समजून घ्या तुम्ही तर कसे आहे ते. आणि इकडे आपला पिड्डा कसा चमचमीत झाले बघा. आता चम्मच नाही आहे, चम्मच घरात नेले, तर मस्तपैकी पिड्डा पण आहे ना चमचमीत झाले. तर या जेवायला सर्व आमच्या इकडं.